नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. आणि खूप दिवस झाले माझा Vlog येत नाही आहे. तर फ्रेंड्स, मला खूप जण कमेंट करत होते, तर त्याच्यामुळे मी आहे ना खूप जणांना म्हणजे रिप्लाय पण दिले की बा कशामुळे मी Vlog टाकत नाही आहे. पण कसं आहे, प्रत्येकाला रिप्लाय देणं शक्य नव्हतं. आणि तुम्ही तनूला बघू शकता ती आहे ना अजिबात राहत नाही. हा हा चल चल. तर आजचा Vlog हा छोटूसाच मी बनवलेला आहे स्पेशल तुमच्यासाठी की बा कशामुळे माझा Vlog येत नाहीये, तब्येत बरोबर नाहीये, त्याच्यामुळे पण मी Vlog टाकत नाहीये. आणि दुसरं कारण म्हणजे आमची तनिष्का ती आहे ना मला काहीच करू देत नाहीये आणि नुसतं मधामधच करते. आणि महत्वाचं म्हणजे ती कोणाजवळ चालली पण नाही, आईच्या जवळ पण नाही चालली आणि तिच्या पप्पाजवळ पण नाही चालली. त्याच्यामुळे पण माझा आहे ना काही शूट होत नाहीये. आणि तुम्ही आता बघू शकता माझा स्वयंपाक चालू आहे आणि तनिष्का माझ्या जवळच आहे. सर्व इथं मी मांडून ठेवलेलं आहे खेळणे, खेळणे तर नाही, सर्व भाजीपाला मांडून ठेवला, गाजर दिलं तिला खेळायला, चॉकलेट वगैरे सर्व ठेवलेलं आहे. पण ती त्याच्यासोबत अजिबात खेळत नाहीये, तिला फक्त मीच पाहिजे. तर आता तिला घेऊन घेऊन माझे कामं चालू आहे. तर तनिष्का मोठी होत आहे, तर मला आहे ना पूर्ण लक्ष तिच्यावर द्यायचं आहे, कारण की ती आहे ना आता टोंगळ्यावर यायला लागली तर ती किचनमध्ये असली ना तर ती डायरेक्ट गेटपर्यंत जाते. तर मला आहे ना तिच्यावर खूप लक्ष द्यावं लागत आहे आता. तर म्हणून मग आता तिला मी माझ्या जवळ ठेवत आहे, कोणते पण कामं करायचे असले तर. तर त्याच्यामध्ये आहे ना काही शूट होत नाही आहे करणं, म्हणजे कसं आहे जर मी ट्रायपोड पण लावला ना तर ती ट्रायपोडच्या जवळ जाते आणि कॅमेरा हलवते. त्याच्यामुळे मग मी आहे ना तिला आता घेऊन घेऊनच कामं करत आहे. फ्रेंड्स, हेच ते कारण आहे की बा ज्याच्यामुळे माझा आहे ना शूट करणं होत नाही आणि डेली Vlog तुम्हाला पाहायला मिळत नाही आहे. हो ना बेटा, बस झालंच, आपण जाऊ. तर हे अशी मधामधच करत राहते आणि रडते, म्हणून मग मी आहे ना हा हा जाऊ आपण, हा हा चल चल. तर म्हणून मग मी आहे ना जास्त Vlog आता टाकत नाही आहे, कारण की तनूमुळे माझं काही शूट होत नाही, कारण की दिवसभर मला कामं पुरतात, हिला पण पाहावं लागते आणि घरातली कामं पण करावं लागतात. त्याच्यामुळे मी आहे ना आता शूट करत नाही आहे, कारण की माझी अशी इच्छा आहे की बा माझं पूर्ण लक्ष माझ्या मुल माझ्या मुलीवर, माझ्या मुलीकडे द्यायचं. हो हो हा चल. तर <laughs> ओके, आता तिला भूक लागली आहे म्हणून ती रडत आहे. तर काही दिवस तुम्हाला असंच माझे Vlog पाहायला मिळणार नाही आहे, कारण की आता कसं आहे तनू आता चालायला पण लागली आणि तोंडावर तर अशी धावतेच, मला तिच्या मागच जावं लागते. तर म्हणून मग आता जास्त काही शूट करणं होत नाही माझं. हा चल. तर काय तू बोलते का, बोलते का तू? हो, तिला झोप येत आहे पण ती अजिबात झोपत नाहीये. हा हा चल चल चल. तर चला तर मग फ्रेंड्स, भेटू आता अशाच पुढच्या छानशा Vlog मध्ये. तिथपर्यंत बाय बाय. बाय करून दे. हा चला चल.